सर्वप्रथम नमस्कार, मी शुभम राठोड, सेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य ठाणे जिल्हा उपाध्यक्ष. गेल्या मागच्या हप्त्यामध्ये जे बदलापूरमध्ये जे प्रकरण झालं त्याविषयी विचार जरी केला तर अंगावर काटा आणणारा एक प्रकरण आहे आणि असे प्रकरण महाराष्ट्रामध्ये नाही तर आज संपूर्ण भारत देशामध्ये होत आहे. तर यामागचं कारण जर आपण विचार जर केला, यामागचं कारण काय असू शकतो, लोकांमध्ये ही हे विचार कसे येतात लोकांमध्ये किंवा लोक अशा गोष्टी कसे करू शकतात, अशा गोष्टींना आपण कसे थांबवू शकतो, याचा आज सर्वसामान्य नागरिकांनी विचार केला पाहिजे. कारण प्रत्येकाच्या घरामध्ये आज प्रत्येकाच्या घरामध्ये आज स्त्री आहेत, लहान पोरी आहेत, महिला आहेत, कोणी कुठेतरी जॉब करतं, कोणी कुठेतरी शाळेमध्ये जाते, कोणी कुठेतरी कॉलेजमध्ये जातात. तर याचा आपण कधी विचार करत नाही की ज्या ठिकाणी आपल्या महिला जातात किंवा ज्या ठिकाणी आपल्या घरामधले पोरं जातात त्या ठिकाणी ते सुरक्षित आहे का? कारण की गेल्या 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 हप्त्यामध्ये जे दोन प्रकरण झाले हे अशा ठिकाणी झालेत की त्या ठिकाणी आपण विचार पण करू शकत नाही की अशा ठिकाणी पण अशा अशा घटना होऊ शकतात. हॉस्पिटलमध्ये आपण आजार झाल्यावर आपलं आजार नीट करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये जातो, शिक्षा घेण्यासाठी किंवा एक चांगलं आयुष्य जगण्यासाठी आपण शाळेमध्ये जातो. पण या ठिकाणी जर असे प्रकार होत असेल तर महिला आज कुठल्या ठिकाणी सुरक्षित आहे? आज आपण कुठल्याही गोष्टीचा किंवा कुठल्याही अशा प्रकाराचा आपण विचार करू शकत नाही की कोणाच्या मनामध्ये कुठली भावना आहे किंवा कोणा कुठल्या माणसामध्ये नजरेमध्ये काय बघण्याचा दृष्टिकोन आहे त्याचा महिलाकडे किंवा लहान पोरीकडे, आपण आज विचार करू शकत नाही. या सगळ्या गोष्टीचा विचार करताना मला एक सरकारला असं निवेदन द्यायचं की कृपया साहेब, अशा दोषींना तर फाशी होतेच, पण हे फक्त आपल्या भारत देशामध्ये आहे की त्याच्यावर पहिले कारवाई होते, कारवाई कारवाई झाल्यानंतर त्याच्यावर म्हणजे दोन तीन दिवसाचा कालावधी लागून जातो, त्यानंतर त्या अपराधीला तुम्ही फाशी वगैरे देतात किंवा सरकार फाशी वगैरे देतात. तर हे लगेच होऊ शकत नाही का? एखाद्या अपराधीने जर असे कृत्य म्हणजे असे कार्य केल्यानंतर किंवा असे असे क्रूर कार्य म्हणजे केल्यानंतर त्यांना आपण लगेच कुठलीही शिक्षा देऊ शकत नाही का? फाशीला आपण एवढा वेळ का लावता? प्राचीन काळामध्ये अशा अपराधींना एक शिक्षा होती, ते म्हणजे गरुड कुराण याप्रमाणे त्यांना शिक्षा द्यायचं ठरवलेलं. आज वेगवेगळ्या देशामध्ये अशा अपराधींना वेगवेगळ्या शिक्षा देण्यात येतात, पण आपल्या भारत देशामध्ये फक्त फाशी देऊन त्यांना पाठवून देतात. तर मला असं तुम्हाला निवेदन द्यायचं की असंच जर चालत राहिलं, असंच जर आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या भारत देशामध्ये जर असं चालत राहिलं तर उद्या कोणी पण येऊन काय पण करून जाणार. आपल्या घरामध्ये आया बहिणी आहेत, त्या आया बहिणी आज कुठेतरी सुरक्षित नाही. तरी सर आम्हाला लागतं, साहेब हे आम्हाला लागतं. आपला जे जे संविधान आहे, संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिला, त्यामध्ये सर्व नागरिकांना समान आयुष्य जगण्याचा अधिकार दिला. पण आज कुठेतरी आमच्या घरामध्ये स्त्रिया किंवा आमच्या घरामधच्या लेडीज आज सुरक्ष सुरक्षित नाहीत. यामागचं मोठं कारण म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या अशा क्रूर क्रूर प्रकारे अशा होणाऱ्या या घटना, ज्याच्यामुळे आज आम्ही आमच्या आया बहिणींना कुठं पाठवताना दोन वेळा विचार करतो का जाताना जाते परत घरी येणार का नाही. यामागचं मोठं कारण म्हणजे आपण ज्या अपराधींना फाशी देतो तर फाशी देण्याऐवजी साहेब त्यांना भर चौकामध्ये आणा, चौकामध्ये आणा त्यांना आणि अशी शिक्षा द्या की त्या शिक्षेला बघून ज्याच्या मनामध्ये असे प्रकार करण्याची इच्छा होती त्याची इच्छा पण तिथे संपली पाहिजे. कारण फाशी देण्यामागचा कारण म्हणजे त्या अपराधीला आपण या जगामधून मुक्त करण्यासारखा झाला आहे. कारण की ज्या वेळेस ते असे कार्य करतात किंवा असे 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 जे हे करतात त्यांना समोरच्या व्यक्तीचं दुःखाची जाणीव नसते साहेब. त्या त्या चिमुकलीने जे दुःख सोसले साहेब, ज्या चिमुकलीने आज आज दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्या मुलीचा साहेब आज मृत्यू झाला. तिने जे दुःख सोसले, तिने जी पीडा सोसली, त्या समोरच्या व्यक्तीला पण सोसावे लागेल साहेब. आणि हे एक पटीने नाही तर दुप्पट पटीने त्यांना सोसावे लागेल. तर कुठेतरी मला असं वाटतं की आपली सुव्यवस्था आपण नीट करावी, जी आपली कायदे सारणी आहे ती नीट करावी आणि अशा अपराधींना एक वेगळ्या प्रकारची शिक्षा देण्याची गरज आहे आज, जेणेकरून जी शिक्षा आपण त्यांना देतोय ती अशा ठिकाणी द्या की त्या ठिकाणी कोणाच्या पण मनामध्ये येऊ शकते की आपण कुठं ना कुठं काहीतरी करू. ती शिक्षा बघताना ज्याच्या मनामध्ये पण जी भावना ती भावना निर्माण होते ती भावना निर्माण झाली नाही पाहिजे. तर मला या सरकारला एकच सांगायचं आहे की कृपया आपण या घटनेकडे गांभीर्यानं लक्ष द्या. आज सगळ्याच सगळ्यांच्या घरामध्ये आया बहिणी आहेत. भारत स्वातंत्र्य होऊन एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वातंत्र्य झाला, पण अजूनपर्यंत या महाराष्ट्रामधल्या स्त्रिया सुरक्षित नाहीत. यामु यामागचा मोठा कारण म्हणजे मागे ज्या दोन घटना झाल्यात हे आपल्याला सगळ्यांनी पाहिलेल्या आहेत. पण कुठेतरी यांना थांबवण्यासाठी आपण काहीतरी कठोर कारवाई केली पाहिजे किंवा एक कठोर निर्णय घेतला पाहिजे. फाशीऐवजी त्यांना चौकामध्ये आणा किंवा कुठल्या मोठ्या ग्राउंडमध्ये न्या किंवा काहीतरी त्यांना एक वेगळी शिक्षा द्या, जेणेकरून असे करणाऱ्यांचे विचार पण असं जो कोणी बी विचार करेल की मला असं करायचं त्याचा विचार पण तिथेच संपला पाहिजे. मी तुम्ही माझं ऐकलं त्याबद्दल मी तुम्हा सर्वांचे धन्यवाद करतो आणि त्या चिमुकलीला जे दुःख सोसावे लागले यासाठी आम्ही सेवा प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जाहीर निषेध करतो आणि दोषीला लवकरात लवकर फाशी द्यावी ही आम्ही सरकारकडे विनंती करतो. धन्यवाद.